नमस्कार मित्रांनो, बघा आमचं गणपतीचं डेकोरेशन चालू आहे बघा. या ठिकाणी आमचे मधुबाला लावत आहेत. आता रात्रीचे किती वाजले? चार वाजलेले आहेत, पहाटेचे चार. बघा दिव रात्रभर आमचं काम चालू आहे बघा. बघू शकता हे डेकोरेशन बघा. हे <clears throat> मला आज भरपूर डेकोरेशन केले, अजून लायटिंग करायचे आहे बघा. इथं बघा असे मधुबाला करत आहेत बघा. असं आतमध्ये असं आहे, दाखवतो तुम्हाला आम्ही दाखवतो बघा इकडे. बघा आमचं डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगत जावा.
मधुबाला करत आहे तरी मिलिंद घाटे फक्त मिलिंद घाटे फक्त बघतात.
अरे पडदा पडदा बी घ्या की इकडे, पडदा दाखवतो बघा. बघा त्याच्यानंतर हे बघा साईड आज इकडे चालू आहे डेकोरेशन बघा, हे चालू आहे बघा. इथं करायला लागलेत मधुबाला. आणि इथं इथं हे आहे बघा, इथं डेकोरेशन टाकलेलं आहे, इथं टाकलेले आहे. बरं इथं अजून सामान आहे, इथं आहे <clears throat> बघा. साईडला आहे, इकडे लावलेले आहे बघा इकडं बघा हे असं. त्याच्यानंतर बघा डेकोरेशन हे तुम्हाला दाखवतो इकडलं बी पडदा बी इकडे घ्या मग थोडं असं असं बघा गणपतीचं डेकोरेशन ते तिकडं तिकडलं काढा की बघा. इथं इकडे असे लावलेले आहे बघा पडदे, हे आप इकडून हे बघा असे पडदे आहेत. हे पहिला डबल पडदा आहे, एक सिंगल दाखवते असं, याच्यामध्ये डबल पडदा आहे बघा. हे वरती ते
वेगळं काम करू नये म्हणून.
खूप आहे, बघू शकता ह्या ठिकाणी. बघा तुम्हाला पडदे दाखवतो आमचे कसे आहेत पडदे, ते कसे डेकोरेशन केलेले आहे बघा. हे पडदा, हे पडद्याचा असा आहे. इकडे हे दोन नंबर, पर इकडे वेगळा पडदा आहे बघा. या ठिकाणी बघू शकता. कोको इथं मधुबाला चॅनलला लाईक करता, शेअर करता, एकदम धूमधडाक्यामध्ये करून टाकून या. आणि इकडे बघा हे दिमाग आहे कोणाचा, मधुबालाचा आहे बघा. हे असं बघा इथं फुलं पण लावलेली आहेत बघा. हे पण इथं फुलं आहे मग इथं फुलं आहे बघा. इथं मधुबाला इथं दिसायला लागले. इथं मधुबालाचं हे जे ऑफिस आहे बघा, इथं इथंच त्यांचे व्हिडिओ एडिटिंग होतात आणि इथं त्यांचे ब्लॉग बनल्या जातात. हे डेकोरेशन इकडे वेगळं आहे बघा.
<clears throat> बघा इथं फुलं आहेत. बघा इथं वेगळे. नेमकं कसं वाटते तुम्हाला हे बघू शकता आहे. बघा इकडं वेगळे पडदे आहेत. हे मधुबालाचा दिमाग लय आहे. बघा तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तर इथे संपर्क साधा.
हम्म, नंबर तर देऊन टाका पैसे तर.
सत्याहत्तर एकोणीस चौऱ्याऐंशी बत्तीस बारावर करा कॉल. डेकोरेशन आहे तुमचं. यांचं इंस्टाग्राम आहे. चार लाख फॉलोअर झाले. ते का अमेरिकेला गेले ते ते दीपावली आता हे गणेश आपलं उत्सवामुळे इथं आलेले आहेत. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता का डेकोरेशन असं आहे. चार वाजलेले आहेत पहाटेचे. बघू शकता हे इकडचं डेकोरेशन असं आहे. हे बघा मंदिर आहे आता तयार केलेले आहे आम्ही. बघू शकता मंदिराची अशी डेकोरेशन चालू आहे. सकाळी आम्ही गणपती आणणार आहे. बघा आमचं डेकोरेशन कसं वाटलं नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. अजून इथं मधुबाला इथं चालू आहे काम इथं डेकोरेशनचं. तुम्हाला फुल पूर्ण डेकोरेशन झालं की दाखवतो. तोपर्यंत आम्हाला पाच हजार सबस्क्राईब मारून टाकून द्या. होय की नाही? हो माय माया माय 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 दोन हजार तरी लाईक करा की माय आमच्या लेकरासाठी, मधुबालासाठी खास करा. त्यांचं कसं इंस्टाग्राम बी आहे, पाच हजार फॉलोअर्स होऊन गेले. अमेरिकेला गेले ते गणित गणपती आमच्या कार्यक्रमामुळे त्यांना बोलवण्यात आले. अमेरिकेला गेले ना मोठा.
हो.
हां, ते जातात रोज. त्यांचं कसं आहे.
हे धरा थोडं.
लाईक करा, शेअर करा. Okay bye.